हॅलो फ्रेंड्स, चला निघू या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतो. मी गौरव हक्के. मित्रांनो, अलीकडे pune शहरात खूपच कन्स्ट्रक्शन वाढलं आहे, मेट्रोचं काम चालू आहे, मोठे मोठे टॉवर्स आणि I T कंपन्या आहेत आणि त्यामुळे ना pune असं एक विद्येचं माहेरघर पण ओळखलं जातं आणि आता सिमेंटचं जंगल म्हणून पण ओळखलं जायला लागलं आहे. पण एवढं असूनही पुण्यामध्ये बऱ्याचशा अशा नैसर्गिक ठिकाणं आहे, त्यामधीलच एक असं एक नैसर्गिक ठिकाण आहे. एक असं छोटं डोंगर आहे, आपलं एक वीस पंचवीस मिनिटाचा ट्रेक असणार आहे तिथे. आम्ही सध्या आत्ता आलो आहे एफ सी कॉलेजमधनं आणि एफ सी कॉलेजमधनं ग्राउंडवरनं टेकडीला जायला एक मार्ग आहे, तर आपण आज तिकडे जाऊया. मला वाटतं शिवाजीनगरमध्ये सध्या हे एकच असं ग्राउंड आहे का बरं हे ग्राउंड बघ. ही टेकडी मला केव्हापासून माहिती, त्याची खूप एक गमतीशीर गोष्ट आहे. एक मूवी आहे बघा, marathi मूवी सातच्या आत घरात, तर त्याची शूटिंग ह्या टेकडीवर झाली. तर एकदा आम्ही असंच घरी मूवी बघत असताना तेव्हा आम्हाला कळलं की हा ही टेकडी तर पुण्यातली. तेव्हापासून मला कळलं की ही टेकडी माझ्या घराच्या जवळ म्हणजे शिवाजीनगर भागात अशी एवढ्या ट्रॅफिकच्या ठिकाणी, एवढ्या गर्दीच्या ठिकाणी अशी एक निसर्गरम्य जागा आहे. मला हे त्या मूवीपासून कळलं. मित्रांनो, आजकाल बऱ्याचशा नैसर्गिक ठिकाणी अशा दारूच्या बाटल्या, प्लास्टिकचा कचरा दिसतो. तर हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे दारू पिणं हा तुमचा खरं तर वैयक्तिक प्रश्न आहे, पण ती कुठं प्यावी हे सुद्धा लोकांना कळलं पाहिजे. टेकडी म्हणा किंवा कुठलीही दुसरी निसर्गरम्य ठिकाणी ही दारू पिण्याचे अड्डे नाही आहेत. तर आमची फक्त तुम्हाला अशी रिक्वेस्ट राहील की कृपया करून अशा गोष्टी करू नका. आणि आपला इतर कुठलाही प्लास्टिकचा कचरा असेल तर तो तसा सोडून न जाता कुठेतरी डस्टबिनमध्ये टाकावा. आणि वर पक्ष्यांचं पाणी वसुंधरेचं बघायचं लक्षात ते माशाला लंग्स असतो का नाही?
म्हणजे पूर्वीपासूनच येतो.
हा, हो, ही इथलं मूळ ही लावलेली ही लावलेली आहेत, पण ही देशीच आहे, देशीच आहे ती.
हा, म्हणजे ही लावलेली आहे. ओके, मग हा तशीच आहे. मग ह्याला सांभाळणारं कोण असं? हे वसुंधरा वगैरे ह्या गोष्टी सांभाळता का तुम्हीच असता डायरेक्ट?
हे कोण कोणी वसुंधरा नाही, कोणी जे ज्याला जे वाटेल, ज्याला वाटलं की पाणी टाकावं टाकते असं आहे.
हा हा, त्यासाठी ह्या पाण्याच्या टाक्या आहेत का इथं, म्हणजे झाडांना घालायला?
ते एनजीओने बांधलेले हा बांधले.
ते एनजीओने आधीच.
हे आता पाणी टाकते कोणत्या एनजीओ काम करते माहित नाही, पण ते पाणी भरतात.
ओके, हां हां, बरं बरं.
हम्म.
मित्रांनो, या टेकडीवरनं तुम्ही बरेच लांबपर्यंतचे डोंगर बघू शकता तुम्ही. म्हणजे ती एक डोंगरची एक लाईन दिसते बघा, एक पूर्ण डोंगर लाईन दिसते डोंगरांची. त्यामध्ये मध्ये तुम्हाला एक छोट्या याच्यात एक टावर दिसेल, तर तो आहे आपला सिंहगड. म्हणजे सिंहगड इथून खूप पण स्पष्ट नाही, पण थोडासा धुसर, पण तरी चांगला दिसतो इथून. म्हणजे ह्या टेकडीवरनं तुम्हाला सिंहगड दिसतो.
चल तू चालत चल.
मित्रांनो, या टेकडीची तुम्हाला चांगली गोष्ट सांगतो. इथे ना अशा एक पाण्याच्या टाक्या आहेत आणि ह्या पाण्याच्या टाक्या इथे तुम्हाला भरपूर दिसतील. आणि ह्या सगळ्या पाण्याच्या टाक्या पाईपने एकमेकांना कनेक्ट आहेत. म्हणजे उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या दरम्यान पक्षी असो किंवा झाडं असो, ह्या सर्वांना इथे. आणि इथे प्लास्टिकचे असे कॅन्स आहेत. प्लास्टिकच्या कॅनमधनं इकडचे काही वसुंधरेची लोक म्हणा, वसुंधरा नावाची एक संस्था आहे जी पुण्यातल्या टेकडींची काळजी घेते, आणि काही इकडचे काही स्थानिक रहिवासी असतील तर ती सर्वजण ह्या झाडांची काळजी घेतात. ह्या पाण्याच्या टाकीच्या माध्यमातून पक्ष्यांची सुद्धा तहान भागते आणि झाडांची सुद्धा तहान भागते.
इथे जेवढे तुम्ही पाण्याच्या टाक्या बघताय त्या सर्व पाण्याच्या टाक्या अ, पुण्यातील एन जी ओनी दान केलेल्या आहेत. आणि अ, एक वसुंधरा अ, नावाच्या संस्थेने बरेचसे अशी काही झाडे लावलेली आहेत. अ, काही नॅचरल झाडे सुद्धा आहेत, निवडुंग वगैरे असे काही नॅचरल झाडं सुद्धा आहेत. पण तुम्हाला बरेचसे इतर प्रजातीची जी झाडं आहेत ती अ, म्हणजे काही स्थानिक रहिवाशांनी आणि वसुंधरा संस्थेने त्यांचं जतन केलेलं आहे इथे.
मी या परिसरातलाच रहिवासी आहे.
हां.
म्हणजे मी लहान होतो तेव्हापासून या टेकडीवर, म्हणजे हे देऊळ अगदी हनुमान टे हां, हनुमान टेकडीवरती पहिल्यापासून येतो. म्हणजे लहानपणी जेव्हा मी शाळेत होतो तेव्हापासून.
ते तुमच्या लहानपणापासून तुम्ही या झाडाचं संवर्धन करा.
हां, म्हणजे मी बऱ्या तेव्हा झाडी कमी होती पण आणि त्यावेळेस एवढा अवेअरनेस नव्हता. पण जसं मी मॅच्युअर झालो तेव्हापासून मी <chuckles> अ, पाणी घालतो आणि हे करतो. म्हणजे मी जेव्हा आता उन्हाळ्याचा सीझन येतो त्यावेळेस मी जांभळं, करवंद याच्या बिया देखील टाकतो. नॅचरल त्या येतील.
म्हणजे जांभळा करवंदाचे झाड येण्यासाठी.
हो, हो. म्हणजे ज्या जे नैसर्गिक आणि आपल्या स्थानिक अ, प्रजाती आहेत त्यां त्यांचीच फक्त बिया मी टाकतो.
Okay,
आणि आता पावसाळे आल्यानंतर मी टाकणार, तोपर्यंत मी आता साठवून ठेवलीत. तर ती वाळायला ठेवलीत. आता जेव्हा वा एक आठवड्याभरात पाऊस चालू होईल तेव्हा मी टाकणार. पण जेव्हा जेव्हा मी येतो तेव्हा प- कमीत कमी तीस चाळीस झाडांना कमीत कमी पाणी घालतोच. म्हणजे मी रोज रोज नाही येत, पण आठवड्यातनं एकदा दोनदा येतो, त्यावेळेस मी घालतो. कारण मला जॉबमुळे तेवढं शक्य नाही आहे. <chuckles> पण मी हे करत असतो.
great work sir.
धन्यवाद. Thank you.
Yes, thank you.
हा, माझं नाव शैलेश. अ, मी बी एम सी सी tekadi आणि वेताळ टेकडी याच्यावर जवळजवळ पंधरा वर्ष येतो आहे.
पंधरा वर्षापूर्वी तिथे लोकांनी झाडं लावायला सुरुवात केली आणि आज बघून खरा आनंद होतो की हा जो वरचा जो देवळापासला भाग आहे हा तो पूर्ण फुलला आहे आणि इवन खाली पण झाडं खूप चांगली आहेत. मी फक्त येऊन शनिवार रविवारी हवं तर पाणी घालतो, पण इथे बरीच लोकं आहेत की जे रोज येऊन झाडांना पाणी घालत आहेत आणि टेकडी मित्रांनी ठिकठिकाणी पाण्याच्या टाक्या बांधल्या आहेत. ओके, तर हे सगळ्या लोकांनी एकत्र येऊन ते झाडं फुलवली, त्याचं खरं कौतुक आहे. आणि त्याचप्रमाणे मी वेताळ टेकडीवरही जात असतो, तिथे अतिशय आनंद होतो. शनिवार रविवारी गेलं, वारा अतिशय सुंदर असतो. तर आपण सगळ्यांनी मिळून सं संवर्धन केलं पाहिजे, कारण याच्यामुळे आपल्या जमिनीतलं पाणी पण वाढणार आहे. तर इथे आपण कुठल्या बांधकाम पण नाही केलं पाहिजे. धन्यवाद.
मित्रांनो, मी मॉडर्न कॉलेजला होतो आणि कॉलेजला असताना मी इकडे यायचो नेहमी. तर त्यावेळेसच्या मानाने आता झाडं खूप जास्त आहेत. टेकडीवर ही जी ग्रीनरी बघताय ह्यामुळं खूप भारी वाटतंय, हवा येते, पूर्ण शहर दिसतंय समोर. तर जी लोक या झाडांना पाणी घालतात, संवर्धन करतात, ह्या लोकांमुळे आज टेकडीवर आपण येऊ शकतो वॉकिंगसाठी, ट्रेकिंगसाठी. जेव्हा कधी याल, वर्षातून एकदा आलात तरी झाडांना पाणी घाला, खूप भारी वाटेल. फक्त एक तीन चारच्या नंतर या किंवा सकाळी दहाच्या आधी या, तुम्हाला खूप भारी वाटेल.
मी गोखलेनगरला राहायचो आणि तिथं वेताळ टेकडीवर भरपूर जायचो नाही का, पण मी कधी हनुमान टेकडीवर आलो नव्हतो. गौरव बोलला की चला hanuman tekdi पाहू. इथून समोरून जी टेकडी दिसते तीच गोखलेनगरची टेकडी, वेताळ टेकडी. तर ही पण टेकडी खूप छान आहे. म्हणजे जसं एन्जॉय करता येईल तसं एन्जॉय करा, निसर्गाचं भान ठेवा, कारण जंगल कमी होत आहे, सिमेंट वाढतंय, प्रदूषण वाढतंय. तर हे आपण जपलं तर पुढच्या पिढीला मिळणार आहे बघायला. जसं हे मला आत्ता बघून भारी वाटतंय, तसं पुढच्या पिढीला हे बघून भारी वाटलं पाहिजे ना. तर ती जबाबदारी आहे आपली की हे येणाऱ्या लोकांना, येणाऱ्या आपल्या पुढच्या पिढीला हे दिसावं. तर एवढी काळजी घ्या आणि मजा घ्या. भारी आहे टेकडी, छान आहे, पुण्याच्या मधोमध आहे, हिरवी आहे अजून पण आणि जिवंत आहे. आपण तिला असं जिवंत ठेवूयात. नक्की भेट द्या.
कायमच डोंगरावर जंगलात जात असतो. आमचं काही ते नवीन नाही, कायम आम्हाला जंगलात जायला, डोंगरात जायला आवडतंच. तर आमचा मित्र गौरव हाके इथं शिवाजीनगरला राहतो. तो म्हटला की पुण्यातल्या मेन सेंटर पॉईंटला ही टेकडी आहे. पुण्याच्या जवळपास आसपास खूप साऱ्या टेकड्या आहेत. तुम्हीही तुमच्या जवळपासच्या टेकड्या सांगा आम्हाला, कमेंट करा. आम्ही त्या टेकडींवरती व्हिजिट करायला नक्की येऊ मित्रांनो. धन्यवाद.
पहिल्यांदाच या हनुमान टेकडीला मी व्हिजिट केली. गौरव आम्हाला इकडे घेऊन आला. या टेकडीवरती खरंच खूप मजा आली.
खूप इकडं निसर्गरम्य वातावरण आणि बरीचशी लोक इकडं झाडांना पाणी देतात, या झाडांची काळजी करतात. तर ते बघून खरंच खूप चांगलं वाटलं. तर तुम्हाला पण इकडे यायचं असेल, लिंक देतो लोकेशनची, तर तुम्ही नक्की विजिट करा. धन्यवाद.
इकडचे काही रहिवासी आहेत, ते बऱ्याच वर्षांपासनं अ, स्वतःची नोकरी सांभाळून म्हणा, स्वतःचा बिझनेस असेल कुठलाही, स्वतःच्या फॅमिलीच्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी सांभाळून कित्येक वर्षानुवर्ष या झाडांना पाणी घालतात. म्हणजे ह्या टेकडीचं, या झाडांना त्यांनी जिवंत ठेवले बऱ्याच वर्षापासून. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि आम्ही अ, इथल्या बऱ्याचशा लोकांशी बोललो, त्यांनी त्यांचे खास अनुभव सांगितले. तर अ, ही खरंच खूप चांगली गोष्ट आम्ही इथे ऑब्झर्व केली आणि अ, खूप छान वाटलं इथे येऊन. ॲक्च्युली आम्हाला खरंच खूप छान वाटलं. तर अ, आमच्या डोक्यात असा प्लॅन आहे की पुण्यातल्या बऱ्याचशा काही नवीन नवीन गार्डन असतील, अ, टेकड्या असतील, बरेचसे असे काही नैसर्गिक ठिकाणं आहे पुण्यामधली, आम्ही तिकडे जाऊन त्यांना व्हिजिट करून त्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या चॅनलला कव्हर करू. तर तुमच्या सु तुमच्याकडे सुद्धा काही नवीन आयडिया असतील, काही गोष्टी तुम्हाला आम्हाला सजेस्ट करायच्या असतील, तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. अशाच काही नवीन आणि नैसर्गिक गोष्टी बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी आमच्या चॅनलला बघत राहा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.